सर्व्हर डाऊनच्या नावाखाली पालकांची लूट थांबवा, मिरज सुधार समितीचे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. अनधिकृत एजंट व सेवा केंद्र चालकाविरोधात कडक कारवाईची मागणी. मिरज तहसील कार्यालयात परिसरातील एकात्मिक नागरी सुविधा व सेवा केंद्रात सर्व्हर डाऊनच्या नावाखाली शैक्षणिक तसेच विविध योजनांसाठी आवश्यक दाखले देताना अनधिकृत एजंटाच्या माध्यमातून पालक व नागरिकांची आर्थिक पिळवणूक केली जात असल्याचा आरोप मिरज सुधार समितीने केला आहे. या प्रकरणी तातडीने कारवाई करण्याची मागणी समितीने प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मंगळवारी समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष जेडगे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, झहीर मुजावर, नरेश सातपुते, शब्बीर बेंगलोरे, अझीम बागवान, अभिजित दानेकर, वसीम सय्यद, सलीम खतीब आदी सदस्यांनी प्रांताधिकारी दिघे यांची भेट घेऊन निवेदन दिले. शैक्षणिक प्रवेश हंगामात लुटमारीचा सुळसुळाट. जून जुलै महिन्यात शैक्षणिक संस्थांची प्रवेश प्रक्रिया सुरू होत असल्याने असंख्य पालक आपल्या पाल्यासाठी डोमिसाईल, नॉन क्रिमिनल, इतर शासकीय योजनांचे दाखले मिळवण्यासाठी तासनतास रांगेत उभे राहतात. मात्र या केंद्रातील काही कर्मचारी आणि अनधिकृत एजंट संगनमत करून दाखले देण्यासाठी एक हजार ते पंधराशे रुपये घेत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांचाही सहभाग. या अनियमित प्रक्रियेत काही तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांचाही हात असल्याचा आरोप समितीने केला आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. दरफलक ठळकपणे लावा, पालकांची फसवणूक थांबवा, तसेच एकात्मिक नागरी सेवा केंद्र तसेच अन्य सेवा केंद्रामध्ये दाखले व प्रतिज्ञापत्रांसाठी आकारल्या जाणाऱ्या शासकीय दरांचे फलक ठळक अक्षरात दर्शनी भागात लावण्याची मागणीही निवेदनातून करण्यात आली. प्रांताधिकाऱ्यांचे आश्वासन. यावर प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी लवकरच सेवा केंद्र चालक व महसूल विभागासोबत संयुक्त बैठक घेऊन कठोर सूचना देण्याचे आश्वासन दिले.
शैक्षणिक कामासाठी विविध अ, दाखल्यांची गरज विद्यार्थ्यांना लागते आणि मिरजेमध्ये सर्व्हर डाऊनच्या खाली विद्यार्थ्यांना लुटीचा प्रकार चालू आहे. अशा खूपशा तक्रारी आमच्याकडे सुधार समितीकडे प्राप्त झालेल्या आहेत. आता सुधीर सुधार समितीच्या वतीने आम्ही प्रांताधिकारी उत्तम दिघे साहेब यांची भेट घेतली. उत्तम दिघे साहेबांनी आमच्या तक्रारीची दखल घेऊन त- तहसीलदारांना फोन लावून लगेचच बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीने अ, मिरज शहरातील आणि तालुक्यातील विद्यार्थ्यांना आवाहन करतो की जे पैसे शासनाने निर्धारित केलेले आहेत तेच पैसे त्या दाखल्यासाठी घ्या आणि तुमच्याकडून कोण जास्त पैसे उकळत असेल तर सुधार समितीशी तुम्ही संपर्क करून तक्रार करा. अ, दिघे साहेबांनी आमच्या तक्रारीची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई केलेली आहे. त्याबद्दल आम्ही सुधार समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो.